तर अनेक मतदान केंद्रांवरती गर्दी झालेली बघायला मिळते आहे आणि मतदान केंद्रांवरती झालेल्या गर्दीमुळे भिवंडीमध्ये कपिल पाटील हे चांगले संतापलेले बघायला मिळाले. केंद्रावरती गर्दी झाल्यामुळे कपिल पाटील हे संतापलेले दिसले. ही दृश्य आहेत भिवंडीमधल्या मतदान केंद्रावरची आणि महायुतीचे उमेदवार आहेत कपिल पाटील तिथले. आणि याविषयी बोलूयात, मोनिश गायकवाड आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. मोनिश, खरं तर भिवंडीमधले मतदान अगदी मोठ्या प्रमाणावरती होत होतं, तुम्ही याविषयीचे अपडेट्स दिले होते, मात्र आता कपिल पाटील संतापलेत कारण अत्यंत संथपणे ही सगळी प्रक्रिया सुरू आहे.
नक्कीच भिवंडी पूर्व मधील मतदार केंद्रावर हा प्रकार घडलेला आहे. या मतदान केंद्रावर अनेक मतदारांव्यतिरिक्त इतर माणसं ही जास्त गर्दी झाल्याने कपिल पाटील यांच्या निदर्शनास आल्यानंतर कपिल पाटील यांनी त्या ठिकाणी असलेले अधिकारी असतील किंवा कर्मचारी असतील त्यांना जाब विचारला. त्यामध्ये अनेक मतदार हे मतदानापासून वंचित राहिल्याचं चित्र या ठिकाणी दिसून येत आहे. कारण की या ठिकाणी 10-15 मिनिटांसाठी हा थोडासा राड्यासारखा प्रकार या ठिकाणी दिसून आहे आणि कपिल पाटील हे मतदानाचा टक्का वाढत असताना या ठिकाणी गर्दी झाल्याने कपिल पाटील चिडल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. यामिनी.
अगदी धन्यवाद मोनिश या सगळ्या माहितीसाठी.